नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी पुन्हा एकदा ज्येष्ठ दिग्दर्शक Vijay Kenkre यांना भेटतोय आणि त्याला कारणही तसंच आहे.
नमस्कार.
नकळत सारे घडले हे नाटक पुन्हा ते रंगभूमीवर आणतायत, त्याचे तुमचं खूप खूप स्वागत.
एक तारखेला. Thank you.
आणि तुम्ही नेहमीच आम्हाला आनंद देता वेगवेगळ्या कलाकृतीद्वारे आणि तुमचं सिलेक्शन खूप महत्त्वाचं असतं.
अरे बापरे.
तर हे इतकं गाजलेलं नाटक म्हणजे माइलस्टोनच आपण त्याला म्हणू शकतो, ते नाटक आपण पुन्हा आणावं हे केव्हापासून तुमच्या मनात होतं?
नाही, अ, अगदी खरं प्रामाणिकपणे उत्तर द्यायचं तर हे माझ्या मनात नव्हतं.
बर.
अ, हे आमचे निर्माते नितीन नाईकच्या मनात आधी आलं.
हम्म. बर.
तर नितीन नाईक मला म्हणाला की ते करूया का रिवाईव्ह, तो आणि राहुल पेठे.
हम्म. हम्म.
त्याआधी एक दोन निर्मात्यांशी बोलणं झालं होतं, जमवाजमव सुरू होती, पण काही कारणास्तव ते झालं नाही.
बर. हम्म. बर.
पण इथे आत्ता अ, नितीन म्हणाला आणि नितीन म्हणाला आपण आनंदचा विचार करूया.
हम्म. बर.
खरं तर म्हणजे आनंद काही म्हणू दे, नितीनने मला हे पहिल्यांदा सुचवलं.
हम्म. ओके. बर. हम्म.
म्हटलं हरकत नाही.
हम्म.
आधी एक दोन एक दोन वेगळे अभिनेत्यांचाही विचार झाला होता, पण आनंद म्हटल्यानंतर याचं या त्यामुळे मग मी मागे जाऊन ते नाटक पुन्हा वाचलं आणि पुन्हा वाचल्यानंतर मला असं वाटलं की हे केलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण काय होतं, अ, एखादी गोष्ट एकेकाळी लोकांना खूप आवडली आहे तर अशा गोष्टींना रिव्हिजिट करणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे ते कुणीही करावं.
बरोबर. बरोबर.
जसं आता ब-, चंद्रकांत कुलकर्णींनी आणि प्रशांत दळवींनी चार चौघी केलं.
हम्म. केलंय.
काय होतं की ते म्हणजे काळाच्या कसोटीवरती ते एकदा तपासून बघायला पाहिजे.
हम्म.
तर हे बघ करत असताना मला असं वाटतं की काही काही नाटकं ही, अ, त्यातल्या कलाकारांमुळे गाजली, काही काही नाटकं संहितेमुळे, म्हणजे त्या सबंध प्रयोगामुळे गाजली.
हम्म. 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 हम्म.
तर या नाटकामध्ये ना दोन्ही झालं.
बरोबर.
म्हणजे गोखले, जी-, जितेंद्र जोशी, अनिकेत आणि स्वाती चिटणीस यांच्यामुळेही आणि शेखर ढवळीकरच्या, अ, लेखनामुळे.
हम्म. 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 लेखनामुळे.
तर आत्ता जेव्हा मी ते परत वाचलं, जेव्हा मी शेखरशी बोललो, तर त्यावेळेस मामा भाचा हा त्याच्यातला संघर्ष दोन पिढ्यांमधला तो संघर्ष आजही आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि मला त्याच्यात महत्त्वाचं असं वाटलं की आपण ज्याला म्हणतो एखाद्या गोष्टी I am passionate, आणि त्याचं ऑब्सेशन कधी होतं आपल्याला कळत नाही.
हम्म. हम्म.
तर नाटक सिनेमात जाणं हे त्या राहुलचं ऑब्सेशन होतं आणि भूतकाळातून बाहेर न येणं हे त्या मामाचं ऑ-, ऑब्सेशन होतं.
हम्म. बर.
त्यामुळे आज मला वाचत असताना ते नाटक मीरांनीचं जास्ती आहे असं वाटायला लागलं आणि माझा मग त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की त्यावेळेस आपण, अ, एखादा समुपदेशक आपल्या आयुष्यात येणं हे काहीतरी भयंकर घडलंय असं आपण वाटून घेत होतो, तर आज तसं राहिलेलं नाही.
हम्म. बरं, बरोबर. बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे तिच्या म्हणजे मीरांनीच्या जागी जर मी प्रेक्षकाला बसवू शकलो आज, तर मला ते परत म्हणजे प्रेक्षकाच्या दृष्टीने ते अधिक हे होईल की ही दोन, त्याच्यात एक वाक्य येतं की बाई तुम्ही घरात आलात आणि तुम्हाला लक्षात आलं की या घरात पेशंट एक नाही दोन आहे
ओके. हं, हं.
ते. आणि तर तसं करायला लागल्यानंतर म्हटलं नाही, आता हे त्या दृष्टीने करून बघण्यासारखं नाटक आहे.
च आहे.
पण एक आहे, हा पूर्णपणे माझा विचार झाला, पण त्याचं दुसरं जे इमोशनल संघर्ष, जो भावनिक संघर्ष, हे जे बलस्थान आहे ते तसंच राहतं ना, म्हणजे त्यात काही फरक पडत नाही, कमी जास्त होत नाही.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर. ओके. बरं.
पूर्वी ना ते नाटक तीन तास दहा मिनिटं चालायचं इंटरव्हल सकट.
बरं. ओके.
आज इतकं मोठं मला माहिती नाही, पण म्हणजे खरं तर एडिटिंग हा प्रत्येक गोष्टीवरचा उपाय नाही असं माझं मत आहे.
बरोबर.
हा, तुम्ही जर पकडून हा मी या या नाटकात ते केलं आणि काही दोन गोष्टी बदलल्या, ते त्याला मला शेखर ढवळीकरनी परत हां नाही त्यांनी तो तो होता, म्हणजे त्याच्यात काय होतं, आज याचा जमाना कुठे, तर हे म्हणजे मी मेसेज पाहिलाय, वाचलाय, हेही होऊ शकतं, किंवा अरे वा आवडलाय, तर अरे वा आवडलाय असं आपण गृहीत धरतो बऱ्याचदा.
बरोबर. तरी पण तुम्ही केलं ते या नाटक. केलं. हं. परमिशन दिली. बरोबर. हं, हं. बरोबर. बरोबर. आवडला. हं, हं.
तर त्याच्यामुळे कुणीही कुठल्याही मोठ्या माणसाने किंवा कुठल्याही सेलिब्रिटीने कौतुक करताना जरा जास्त जबाबदारीने केलं पाहिजे.
हं. हं. केलं पाहिजे.
हा एक भाग मला ते आत्ता करत असताना, त्यामुळे तो भाग परत त्याच्यात लिहिला गेला.
मला आणखीन एक जाणून घ्यायचं तुमच्याकडून, तुमच्या सगळ्याच नाटकांची कास्ट चांगलीच असती, म्हणजे तुम्ही आता आनंदचं सांगितलं, श्वेता बरोबर तुम्ही आधीही काम केलं, तिची निवड कशी केलीत आणि ही दोन मुलं?
हा, म्हणजे कसं झालं, ही दोन मुलं मी ते तनिषा वर्देला मी एका स्पर्धेच्या नाटकात पाहिलं, त्यानंतर शीतल तळपदे, अनिल बांदिवडेकर या लोकांनी तिचं नाव मला सुचवलंच होतं ती, त्यामुळे. आणि हा जो मुलगा आहे प्रशांत केणी, त्याची मी प्रॉपर ऑडिशन घेतली, मी दोन तीन लोकांची ऑडिशन घेतली, त्यात याला निवडला, पण ह्याला पाठवला माझ्याकडे राहुल मेहेंदळे.
हं. बर. बर, बर.
समुपदेशक म्हणून अशी व्यक्ती हवी होती की ती एका वेळी आत्या, काकी, मामी अशीही वाटेल आणि त्याच वेळेस समुपदेशक म्हणून कणखर, हुशार, कधी कुठे काय केव्हा बोलावं याची समज असते, म्हणजे बॅलन्स हे हवं.
हं. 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 बर. हं. बर. ओके.
यासाठी मी श्वेताची निवड केली. म्हणजे एकतर ती स्वतः लेखिका असल्यामुळे तिला शब्दाचं वजन समजतं.
बरोबर. समजतं.
आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मीरांनी करत असताना जी सगळ्यात अवघड आहे माझ्या मते, ही काय आम्हाला शिकवायला निघाली आहे, ही काही स्वतःला जास्ती शहाणी समजते का, या पद्धतीची प्रेक्षकाची त्याच्यात ती म्हणजे प्रेक्षक त्या भूमिकेत जाऊन चालणार नाही, त्याच्यासाठी ती भाषेची समज आणि कशा पद्धतीने समजावून मामाला कसं भाच्याला कसं.
हं. हं. ओके.
मला वाटतं तिसरं नाटक अडतीस कृष्णवीला तिने केलं, तर हे म्हणजे ओरिजिनल कास्ट ती होती, त्यामुळे मला तिची समज माहिती होती.
बरोबर.
माझा ऑब्वियस चॉईस श्वेता होता आणि तिलाही ते नाटक आवडलेलं होतं. पूर्वी ह्या नाटकाला तो एक प्रेक्षक वर्ग नॉस्टॅल्जिया ज्यांना आवडतो तो मोठ्या प्रमाणात मिळण्याची शक्यता आहे.
या नाटकाचं शीर्षक आहे नकळत सारे घडले. अशा काही आपण ही टर्म खूप अ, नेहमीच वापरतो. तुमच्या आयुष्यात अशा काही घटना प्रसंग आहेत का? तुम्हा पटकन नकळत सारे घडले असंच झालं? खूप असतील तशा, एखाद दुसरी.
नाही, त्याच्यात म्हणजे असे खूप प्रसंग आहेत. त्याच्यातला पहिला प्रसंग माझ्या डोक्यातला म्हणजे माझी या व्यवसायात झाला तो, आणि घरी असल्यामुळे पूर्वी पाहिलं होतं वगैरे वगैरे ते ते त्यामुळे ते न नकळत.
बरोबर.
आणि मग काही काही अशा गोष्टी पण आहेत की डॉक्टर लागू, भक्ती बर्वे, दिलीप प्रभावळकर, विक्रम गोखले, रीमा, अशा सगळ्या लोकांबरोबर काम जेव्हा करायला मिळतं तेव्हा अरे हे त्या लोकांबरोबर कसं काय काम केलं, हे फार काही कळून घडलेलं आहे किंवा याने या घटना नाही, त्या घडत घडत गेल्या.
हं, हं. बरोबर. बरं. हं.
तर मला मी जर का मागे जाऊन विचार केला तर मला असं वाटतं की माझी पिढी जी होती त्याच्या पुढची पिढी जास्त टॅलेंटेड आहे, त्याच्या पुढची आणखीन जास्त टॅलेंटेड आहे.
हं. हं. बरोबर.
तर त्यामुळे मला असं वाटतं की सगळंच नकळत घडलं.
बरं.
<laughs>
विजयजी, खूप खूप तुमचे आभार आणि तुम्हाला शुभेच्छा या आणखी एका नवीन नाटकासाठी. पुन्हा नवीन नाटकाच्या वेळी आपण भेटू आणि गप्पा मारू.
भेटूच. Thank you.
धन्यवाद.